आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
भारतीय बौद्धजन विकास समितीचा वही पेन वितरण हा अनोखा उपक्रम. या कार्यक्रमाची सुरुवात दोन हजार सोळाला सुरुवात करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करताना वही पेन देण्याची विनंती करून या पेन आणि वहीचं संकलन करण्यात येते. सात फेब्रुवारी माता रमाई जयंती ते चौदा एप्रिल डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त वही पेन संकलन करण्यात येते आणि नंतर गरजू मुलांना या वह्या आणि पेनचं वितरण करण्यात येते. महाराष्ट्रातील जवळजवळ तेरा जिल्ह्यात आतापर्यंत या साहित्याचं वितरण करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचा भाग म्हणून आज दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी माध्यमिक महाविद्यालय विद्यार्थ्यांना मोफत वह्या व पेन वाटप करण्यात आले. यासाठी निगुडघर, करंजगाव, मसर तसेच पंचक्रोशीतील विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. अशा प्रकारच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून महापुरुषांना अनोखं अभिवादन करण्यात आले. महापुरुषांना पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच त्रिशरण बौद्ध वंदना पंचशीलना कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मान्यवरांनी आयुष्मान प्रमोद गायकवाड यांनी या कार्याबद्दल माहिती तसेच सामाजिक कार्याचा आढावा दिला. यावेळी विविध मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. यामध्ये भारतीय बौद्ध विकास समितीचे विविध पदाधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. प्रमोद गायकवाड, प्रदीप पवार प्रमुख मार्गदर्शक, सुनील अगळे मावळ समिती प्रमुख, साहेबराव सोनवणे समिती सदस्य, डॉक्टर रविनंद होवाळ, राजेंद्र भोसले, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी गौतम गायकवाड, समता सैनिक दल, विकास भालेराव समिती सदस्य, अबा अंबोलीकर समिती सदस्य, दीपक गायकवाड व्यावसायिक, आयुष्मान कश्यप बाळासाहेब साळुंखे, माजी खासदार बाळासाहेब साळुंखे यांचे चिरंजीव डॉक्टर रोहिदास जाधव सामाजिक कार्यकर्ते, पोपटराव चव्हाण, अशोकराव शिंदे, उल्हासदादा रणखांबे उपस्थित होते. तसेच अविनाश गायकवाड उपसरपंच, आपटी भीमतर रत्न तरुण मंडळ अध्यक्ष विजय गायकवाड, उपाध्यक्ष राजेंद्र गायकवाड, सचिन गायकवाड, महाराष्ट्र पोलीस अनिल गायकवाड, राम गायकवाड, बबन गायकवाड, महेंद्र सपकाळ बहुजन अध्यक्ष भोर तालुका, अमित गायकवाड, महादेव साळुंखे, पांडुरंग गायकवाड आदी उपस्थितीत वह्या पेन वाटप करण्यात आले.